सीना नदी पुलाच्या अर्धवट व चुकीच्या कामामुळे पावसाचे पाणी नागरिकांच्या घरात ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांकडून नुकसान भरपाई वसूल करावी खासदार निलेश लंके यांची मागणी नगरकल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या अर्धवट कामाचा फटका परिसरातील वसाहतींना बसत आहे पुलाच्या मोठ्या भिंतीमुळे पाण्याचा निचरा होत नसून पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरून मोठे नुकसान झाले आहे अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी घुसून पिकाचे देखील मोठे नुकसान झाले शेतकरी व नागरिक आर्थिक संकटात सापडलाय या गंभीर प्रकरणाला सर्वस्वी संबंधित अधिकारी व ठेकेदार जबाबदार असून नागरिकांच्या झालेल्या नुकसानीची भरपाई संबंधितांकडून वसूल करावी अशी मागणी खासदार निलेश लंके यांनी केली नगरकल्याण रोडवरील सीना नदीवरील पुलाच्या कामाची खासदार निलेश लंके यांनी सोमवारी प्रत्यक्ष पाहणी केली यावेळी त्यांच्या समवेत माजी महापौर अभिषेक कळमकर माजी नगरसेवक योगीराज गाडे दत्ता जाधव विक्रम राठोड ओम काळे राहुल घोरपडे अभिषेक जगताप ससे यांच्यासह राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी ठेकेदारांचे प्रतिनिधी तसेच स्थानिक नागरिक उपस्थित होते खासदार लंके यांनी पुलाच्या अर्धवट व चुकीच्या कामाबद्दल तीव्र नाराजी व्यक्त करीत अधिकारी व ठेकेदार प्रतिनिधी प्रतिनिधींना धारेवर धरले तसेच काम योग्य पद्धतीने होण्याच्या दृष्टीने सूचना केल्या आता संबंधित विभागाचे अधिकारी इथे कॉन्ट्रॅक्टर पण इथं आहे काय झालं ही जी वाल बांधलेली त्या वालेमुळे जे पाणी दाबलं गेलं आणि त्या पाण्या दाबल्यामुळे ते पूर्ण इकडल्या घरांनी गेलं घरांनी गेलं म्हणजे ग कमर पाणी गेलं आता मी संबंधित विभागाचे यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी पण बोललो त्यांना तात्काळ एक सुपरविजन करून टेक्निकल टीम घेऊन आपल्याला जो पाणी जाण्याचा जो म मधला स्कोप आहे तो वाढवता येतो का त्याच्यात एखादा गाळा वाढवता येतो का ते एक पाहावं लागणार आहे त्याची हाईट वाढवण्यासाठीसुद्धा आपल्याला प्रयत्न करावा लागणार आहे कारण हे जर पूर्ण काम झालं तर परत गुष्टी, गुष्टी ते होणं शक्य नाही त्यामुळं या सगळ्या गोष्टी टेक्निकल गोष्टीची पाहणी करून ते तात्काळ लगेच त्याला उपाययोजना करून त्या पद्धतीचं काम केलं जाईल आता कॉन्ट्रॅक्टरला पण सूचना केल्या आता त्यांची तशी वास्तविक पाहिलं तर एकवीस महिने झाले काम चालू त्यांची मुदत पण संपली पण ठीक आहे आता त्यांना एक शेवटचे चान्स देऊन त्यांना लवकरात लवकर काम करण्याचे त्यांना सूचना त्या ठिकाणी केलेले आणि मी आता संबंधित एक पत्र पण देतो आहे जे जे लोकांचं नुकसान झाले कुठे पत्र ते आपलं नुकसान झाले मोहितेसाहेब पत्र कुठे ते नुकसान झाले त्या नुकसानग्रस्तांना त्या ठिकाणी मदत मिळाली पाहिजे आणि हे सगळं राष्ट्रीय महामार्ग एकसठ वर्ष नदीवरील पूर्ण पुलाच्या कामा तातडीने कार्य होण्याबाबत आणि हे सगळे दोषारोप डिपार्टमेंट आणि त्या कॉन्ट्रॅक्टरवर दिलेले जे जे नुकसान झाले आता या लोकांचं पूर्ण नुकसान झालंय ते नुकसान भरपाईसुद्धा यांच्या आपण ॲलिकेशन करणारे त्यांच्याकडून भरपाई, भरपाई करून घेण्याचा प्रयत्न करणारे कारण हे यांच्या चुकेमुळे झालं ना आमच्या लोकांचं दुर्दान झाले ना लोकांची मुळे या सूचना केलेलं आहे लवकरात लवकर त्यांनी काम चालू करण्याबाबत लगेच त्यांनी मग टीम पण आज वाढवलेली आहे फक्त आता राहायला विषयी काही पाणी सप्लाय जाण्याचा जो गाळा वाढवते तो का त्या त्या बाबतीत एक थोडा विचार राहत नाही ती टीम सगळी नाही आता या यात राजकारण होतं नाही होतं ह्या गोष्टीत खोलात जाण्यापेक्षा माझ्यासारख्या महत्त्वाची जबाबदारी हे रस्त्याचं काम झालं पाहिजे आणि ही सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे शेवट राजकारण केलं नाही केलं ह्या गोष्टीचा आता चर्चा करणं योग्य नाही जर ह्या गोष्टीची चर्चा करीत राहिले तर लोकांनी दर पावसाला या पुराला सामोरं जायचं का त्यामुळे हे सगळ्यात महत्त्वाचं आता हे काम करून घेणं अपेक्षित आहे आता कॉन्ट्रॅक्टरला पण माझ्या व्यवस्थित सांगितलं त्यांना विनंती केली अधिकारी बिचारे म कार्यक्षम हे पण ते ठेकेदार जरा थोडा जाड काताड्याचा असल्यामुळं काम केलं नाही तर त्यांनी सांगितलं आता करतो म्हणून नाही तर त्याला ब्लॅकलिस्ट करण्याची सुद्धा त्यांच्याकडून मी आता लेखी घेत आहे